ज्या विद्यार्थ्यांना फ्युचरमध्ये टॉप डॉक्टर बनायचं आहे, टॉप इंजिनियर बनायचं आहे, सायन्स घे घेण्याचा ज्या विद्या विचार आहे, अशा विद्यार्थ्याचे आर सी सी आम्ही सेट एक्झाम आज चौदा डिसेंबर रोजी कंडक्ट करत आहोत. जवळपास महाराष्ट्रामध्ये चाळीस सेंटरवर ही एक्झाम आहे. मी सर्वप्रथम आपल्या माध्यमातून सर्व पालकांचे, विद्यार्थ्यांचे खूप खूप आभार मा मानतो, कारण त्यांनी एवढा उत्स्फूर्त आणि उदंड प्रतिसाद दिला, त्याबद्दल मी आभार मानतो. या मला असं वाटतं, प्रतिसाद देण्याचं मेन कारण मला असं वाटतं, माझं वैयक्तिक मत, की कारण नीट दोन हजार पंचवीसमध्ये, जेई दोन हजार पंचवीसमध्ये एवढा पेपर टफ असूनसुद्धा महाराष्ट्रामध्ये जो आर सी सी लातूर सर्व ब्रांचेसनी जे टॉप रिझल्ट दिला आहे, त्याचं ह्या फलित म्हणून आज एवढा उदंड प्रतिसाद आहे. आमच्या अपेक्षेपेक्षा सुद्धा जास्त, इतका इतका जास्त आणि टॉप पालकांनी प्रतिसाद दिला, त्याबद्दल मी त्यांचा खूप आभारी आहे. नक्कीच असा परफॉर्मन्स पाहून आणखी आणखी खूप म्हणजे प्रेरणा मिळते, आणखी खूप चांगलं कार्य करण्याची चांगलं कार्य करण्याची उमेद मिळते, मला असं वाटतं आहे. या एक्झामच्या माध्यमातून आम्ही सर्व काही विद्यार्थी शंभर टक्के स्कॉलरशिप देतो, seventy five percent, sixty percent, fifty percent, forty percent, twenty five percent त्याच्या मार्कानुसार. मी सगळ्या पालकांनाही, विद्यार्थ्यांना आवाहन करू इच्छितो, फक्त आर सी सीमध्ये स्कॉलरशिप मिळाली, कुणी फुकट शिकवलं म्हणून कोचिंग लावू नका. तर कोचिंग लावत असताना त्या क्लासचा रिझल्ट पहा, तिथले टीचर परमनंट आहेत का ते पहा, तिथले तिथले टीचर कसं शिकवतात पहा, तिथला एक्झाम पॅटर्न कसा आहे ते पहा. कारण आर सी सी एज्युकेशन सिस्टीमवर काम करते. आमचं आमच्याच सगळे शिकवणारे टीचर खूप टॉप आहेत. एक्झाम पेपर, नोट्स याच्यावर आम्ही खूप इफेक्टिव्हली काम करतो आणि मी स्वतः याच्यावर बारकाईने लक्ष देत असतो आणि स्वतः मी दररोज सात तास स्वतः शिकवतो आणखी.
सर, महाराष्ट्रभर सगळीकडे ट्युशन्स घेतले जातात आणि ट्युशनची क्रेज आहे इलेवन ट्वेल्थसाठी, डॉक्टर इंजिनियर व्हायचं असेल तर. पण एवढ्या सव्वीस वर्षापासनं आपली आर सी सी आणि मोटेगावकर सर खंबीरपणे टिकून आहेत, याचं एकच कारण आहे, हे हे इन्स्टिट्यूट कुण्या राजकारणी लोकांचं नाही आहे. हे इन्स्टिट्यूट व्यवसायाच्या दृष्टीनं तयार झालेलं नाही आहे. स्वतः मोटेगावकर सर सायकलवर जाऊन ट्युशन सुरू केलेलं आहे त्यांना पहिल्या वर्षी आणि आता प्रत्येक ट्युशनच्या बॅचची सुरुवातच पांडुरंगाच्या नावाने होते आणि जो स्वतः आजपर्यंत विद्यार्थी म्हणून अडीच अडीच तास त्यांच्या विषयाचा अभ्यास करतो आणि त्यांच्यासारखीच सगळी डायमंड्स फॅकल्टीज त्यांनी कलेक्ट केलेली आहेत. म्हणजे जवळपास विद्यार्थ्यांच्या पन्नास टक्के तर त्यांच्या नोट्समध्ये आपला खर्च होतो आणि बाकीचे पंचवीस टक्के फॅकल्टीमध्ये खर्च होतो. म्हणजे इतकं आर सी सी फक्त आणि फक्त देण्यासाठी मोटेगावकर सरांनी आर सी सी तयार केलेली आहे आणि विद्यार्थ्यांना डॉक्टर इंजिनियर आतापर्यंतचा जो रिझल्ट आहे तो पण ओरडू ओरडू सांगतोय आमचा रिझल्ट की R C C is the best. एवढ्या सगळ्या कॉम्पिटिशनमध्येही टिकून राहण्याचं हेच रिझन आहे. पालक वेडे नाही आहेत आपले, पालक खूप हुशार आहेत. त्यांनी मागच्या पंच वीस वर्षाचा रिझल्ट बघतात आणि मगच आपल्याकडे तेवढ्या विश्वासाने डोळे झाकून विद्यार्थी आणून सोडतात. येस, आपली आर सी सी फक्त विद्यार्थ्यांच्या अभ्यासासाठीच नाही सर, तर त्यांना इन्स्पायर करण्यासाठी, त्यांना त्यांच्यावर संस्कार रुजवण्यासाठी. म्हणजे आताच बघा, परवा हुंकारे सरांचा प्रोग्राम झाला, डॉक्टर लहाने सरांचा प्रोग्राम होतो आपल्याकडे प्रत्येक वर्षी, की विद्यार्थ्यांना अभ्यासाबरोबरच त्यांनी इथे दोन वर्ष प्रामाणिकपणे कसं राहायचं आहे, आईवडिलांची मान खाली जाणार नाही याच्यावर कसं काम करायचं हेही संस्कार मोटेगावकर सर देण्याचा प्रयत्न करतात. स्वतः मुलांना त्यांनी प्रत्येक पिरियडमध्ये दहा ते पंधरा मिनिट इन्स्पायर करतात त्यांचं आयुष्य चांगलं घडवण्यासाठी. विद्यार्थ्यांना माझं एवढंच आव्हान आहे, तुमचा हा आयुष्याचा टर्निंग पॉईंट आहे आणि अकरावी बारावीच घड तुमचं करिअर घडवणार आहे. तरी विद्यार्थ्यांनी जो विश्वास टाकून आईवडिलांचा विश्वास संपादन करून जे इथं आलेले आहेत त्यांनी आईवडिलांचा विश्वास टिकवून ठेवण्यासाठी खूप मेहनत करावी. आपले नोट्स, आपले डी पी पी, आपले एक्झाम्स, आपले विजयपथ ह्या सगळ्या व्यवस्थितपणे रेग्युलरली अटेंड कराव्यात आणि इथून जाताना मोटेगावकर सरांच्या हाताने अवॉर्ड घेऊन जावं इतकीच अपेक्षा आहे.
मी सुनील पवार, मी शिक्षक आहे आणि मी नागपूरवरून आलो आहे. आणि विशेषतः आजची सेट एक्झाम जी आहे त्यांच्यासाठी, म्हणजे आज इलेवनसाठी तयारी करण्यासाठी येतात नीटसाठी. आणि विशेषतः तुम्हाला सांगायचं झालं की लातूर पॅटर्न हा खास ओळखला ओळखला जातो इथलच्या रिझल्टसाठी. आणि विशेष म्हणजे R C C R C C या क्लासेसमध्ये येऊन आता आम्हाला सोशल मीडियावरून तर कळालंच, पण खरं कळालं म्हणजे आम्हाला खास म्हणजे जे पॅरेंट्स आहेत त्यांच्याकडून की जो रिझल्ट आहे आर सी सीचा आणि विशेषतः मोटेगावकर सरांचा जो प्रयत्न आहे त्यांच्यामुळे इथं सर्वात जास्त निकाल देणारी ही आर सी सी संस्था आहे आणि त्याच्यामुळे आम्हाला हे खास माहीत झालं. आणि विशेषतः मोटेगावकर सरांचे जे प्रयत्न आहे हां त्यामुळे आणि त्यांच्या रिझल्टमुळे खास आम्ही इथं आवर्जून आलेलो. आर सी सीलाच काय यावं यासाठी मी हेच सांगेल की खरंच नीटसाठी रिझल्ट महत्त्वाचा असते आणि रिझल्टशिवाय म्हणजे तुमचे दोन वर्ष जर तुम्हाला प्रॉपर हँडल करायचं असेल किंवा रिझल्ट पाहिजे असेल तर आर सी सीलाच यायला पाहिजे, कारण तिथे इकडचं पॅटर्न हा मी ऐकलेला आहे आणि आता मला ते अनुभव घ्यायचा आहे मुलींकडून. आणि इतर ठिकाणी जर आपण दोन वर्ष वाया घालवले तो पॅटर्न व्यवस्थित असणार नाही किंवा ते रिझल्ट ओरिएंटेड असणार नाही. महत्त्वाचा आहे रिझल्ट, त्यामुळे आर सी सीलाच यावं असं मी सर्वांना विनंती करेल.
लातूर पॅटर्नमध्ये मी मोटेगावकर सरांचं नाव जास्तीचं ऐकलेलं होतं. आर सी सी जे आहे ते आता अलीकडं मी ऐकलो आहे, पण मोटेगावकर सरांचे क्लासेस हे उत्तम आहेत आणि त्यांच्या क्लासेसमध्ये तिनं शिक्षण घ्यावं अशी इच्छा आहे म्हणून एंट्रन्स एक्झाम देण्यासाठी इथं आलो आहे. आणि या एंट्रन्सची माहिती शाळेमध्ये म्हणजे मी मुरुमहून आलो आहे, मुरुमच्या प्रतिभा निकेतन विद्यालयामध्येही शिक्षण घेते आणि तिथं आपले काही प्रतिनिधी आलेले होते आणि त्यांनी माहिती दिलेली होती की अमुक तारखेला एंट्रन्स एक्झाम आहेत आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही ऑनलाईन रजिस्ट्रेशनही केलं होतं. त्याचा रोल नंबर वगैरे मिळालेला आहे आम्हाला. आणखीन आज एंट्रन्स दिल्यानंतर इथं ॲडमिशन घेऊन पुढील करिअर मुलाचं घडावं, मुलीचं माझ्या, अशी इच्छा आहे. आर सी सी पॅटर्नच्या म आर सी सीचे क्लासेसच्या माध्यमातून जे विद्यार्थ्यांनी शिक्षण घेतलेलं आहे ते नीटमध्ये वगैरे अव्वल ठरतात आणि फक्त महाराष्ट्रातच नाही तर देशामध्ये नाव या क्लासेसचं गाजलेलं आहे. आणि पुण्याहून, मुंबईहून विद्यार्थी इथं येतात, क्लासेस करतात आणि नीट क्रॅक करतात, हे आम्ही ऐकून आहेत. त्याच्यामुळं आम्ही इतक्या जवळ, म्हणजे ऐंशी किलोमीटर जरी अंतर असलं तरी आम्ही त्या मानानं जवळच आहोत. जवळ असून या क्लासेसचा फायदा आम्हाला घ्यावा अशी इच्छा झाली म्हणून आलो सर.
नमस्कार, मी राहुल कासारे, अंबेजोगाई तालुक्यातील घाटनांदूर या ठिकाणू ठिकाणाहून आलो आहे. माझ्या मुलीच्या एक्झामसाठी इथं आलो आहे. तर प्राध्यापक मोटेगावकर हे गुणवत्तेचा मानबिंदू म्हणून सबंध महाराष्ट्रामध्ये आपल्याला एक ऐकायला मिळतं. आज मी प्रत्यक्षात या ठिकाणी गुणवत्तेचा काय मानबिंदू आहे हे पाहण्यासाठी मी माझ्या मुलीला इथे घेऊन आलेलो आहे. तर मोटेगावकर सरांचा जो अभ्यासचा पॅटर्न आहे तो पॅटर्न पालकासहित विद्यार्थ्यांनाही तेवढाच प्रभावशाली वाटतो आणि प्रत्येकाची इच्छा असते की आपल्या मुलाला एका चांगल्या गुणवत्तेच्या एका इन्स्टिट्यूटमध्ये म्हणा, कॉलेजमध्ये म्हणा किंवा ट्युशनसाठी घालावं, हे पालकाची एक इच्छा असते. त्याप्रमाणे त्यांच्या गुणवत्तेचा जो गवगवा आगा पूर्ण महाराष्ट्रामध्ये आहे तोच एक ऐकून आम्ही आमच्या विद्यार्थ्याला किंवा मा माझ्या मुलीला या ठिकाणी घेऊन आलो. एवढंच. सरांचं जेवढं सांगावं तेवढं कमी कौतुक आहे, कारण माझ्यापेक्षा पूर्ण महाराष्ट्रामध्ये स मोटेगावकर हे नाव एक नामांकित आहे, जे शिक्षणाच्या क्षेत्रातलं एक अग्रगण्य असं एक नाव आहे. आणि सरांच्या शिक्षणाची पद्धत ही अत्यंत वेगळी आहे, जे की विद्यार्थ्याच्या पटकन लक्षात येतं आणि विद्यार्थी इथं घडलाच जातो याची गॅरंटी शंभर टक्के, म्हणजेच आर सी सी म्हणजेच मोटेगावकर.